सिरसाळ्यात बुलेट पेटवली, DYSP ॲक्शन मोडवर. DYSP नीरज राजगुरू थेट सिरसाळ्यात. सिरसाळा येथील बुलेट पेटवण्याचा तपास गेवराई DYSP नीरज राजगुरूंकडे. आठवडी बाजारातील तणावपूर्ण घटनेत ॲट्रॉसिटी आणि खंडणीचे गुन्हे तपासणीची स्थिती काय आहे? 6 फेब्रुवारी रोजी सिरसाळा येथील आठवडी बाजारात तुफान हाणामारी झाली होती. भर रस्त्यावर दोन गटांनी एकमेकांवर हल्ला केला आणि या घटनांमध्ये एक बुलेट दुचाकी जाळण्यात आली. ही घटना सायंकाळी 4 वाजता घडली होती. सदर घटनेची माहिती मिळताच सिरसाळा पोलिसांनी दोन्ही गटांकडून परस्पर विरोधी फिर्यादी घेतल्यात आणि गुन्हा दाखल केलाय. एक फिर्यादी सैफ सलीम कुरेशी सिरसाळा यांनी तर दुसरी फिर्यादी मधुकर घडवे औरंगपूर यांनी दिली आहे. या प्रकरणामध्ये खंडणी आणि ॲट्रॉसिटीचे आरोप करण्यात आले. आता या प्रकरणात तपास सुरू असून पोलीस अधिकारी या घटनेची छाननी करत आहेत. गेवराईचे उपविभागीय पोलीस अधिकारी SDPO नीरज राजगुरू, जे माजलगावचा अतिरिक्त पदभार सांभाळतात, त्यांनी सिरसाळा इथं पोहोचून तपास सुरू केलाय. नीरज राजगुरू यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी सांगितलंय की सदर प्रकरणाचा तपास हा योग्य दिशेनं सुरू आहे. सदरील सर्व घटनेचा आढावा घेतलाय आमचे ब्युरो रिपोर्टर आशिष मुंडे यांनी.